तीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान जिल्हा रुग्णालयामध्ये आरोग्य शिबिर, जिल्ह्याभरातील नागरिकांनी लाभ घ्यावा, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांचे आवाहन. सार्वजनिक आरोग्य विभाग आणि केंद्र व राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत सर्वरोग निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर तीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयात सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. या शिबिरामध्ये रक्त तपासणी, हिमोग्लोबिन, बीपी, शुगर, महिलांचे आजार व कॅन्सर तपासणी, हाडांच्या तक्रारींसाठी तपासणी, तसेच आभा व आयुष्यमान कार्ड नोंदणी व रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम होणार आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी नागरिकांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील तसेच डॉक्टर राजेंद्र गाडेकर, डॉक्टर गटकळ, मनोज जाधव, सचिन उगले, महेश गायकवाड, सचिन नवगिरे आदींची उपस्थिती होती.
सतरा तारखेपासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत आम्ही आरोग्याचं शिबिर घेतोय, पंधरवडा साजरा करतोय. स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार, त्याच्यामध्ये तीस वर्षाच्या वरच्या सगळ्या महिलांचा आणि पुरुषांचं पण ब्लड प्रेशर तपासणं, ब्लड शुगर तपासणे, कर्करोगाची तपासणी करणे, एनिमियाची म्हणजे रक्तक्षय, रक्ताचं प्रमाण कमी आहे का हे तपासून घेणे, डोळ्याचे आजार किंवा कॅटरॅक्टचे ऑपरेशन ह्याची स्क्रीनिंग, त्याच्यानंतर पोषण आहाराबद्दल माहिती देणे, असे अनेक कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. आज तीस तारखेला आणि उद्याच्या दिवशी देखील जिल्हा रुग्णालयामध्ये जालना जिल्ह्यासाठी दोन दिवसीय कार्यक्रम, हा कॅम्प आम्ही राबवणार आहोत. या आरोग्य शिबिराचं जालन्याच्या जिल्ह्यातील सर्व जनतेस आव्हान आहे की या कॅम्पमध्ये येऊन मोफत तपासणी व निदान, त्याच्यानंतर उपचार करण्यासाठी मी सगळ्यांना आव्हान करत आहे.